रेडिओ किसान दिनानिमित्त हे दीप प्रज्वलन करून आपण रीतसर उद्घाटन करतो आहे. दीप मायेचा असतो, दीप ओलाव्याचा, दीप जिव्हाळ्याचा, दीप विश्वास. मा शारदेला सुद्धा वंदन करूया. विद्येची आराध्य देवता मा शारदेच्या चरणी सुद्धा नतमस्तक होऊया आणि सर्व मान्यवरांसह हे दीप प्रज्वलन याला थोडं बाहेर आम्ही त्याच्यातही देव शकतो, हे आमचं महात्म्य आहे, त्यालाही आम्ही चालेल. सर्व मान्यवरांना परत एकदा विनंती. श्री नयन सिन्हा साहेब, व्यवस्थापक, अग्रणी बँक अकोला, अध्यक्ष श्री वैभव मावरे सर, सरपंच अकोला पर्यंत पोहोचवते आपली आपल्यामध्ये आहेत. नेहमीच अकोला आकाशवाणीला या सर्व मान्यवरांच्या उत्कृष्ट पद्धतीच्या मुलाखती तुम्ही ऐकत असता. सर, अगदी वेळेवर तुम्ही आल्याबद्दल तुमचं खरोखरही अपुरे पडतात करण्या तुमचे गुणगान. शब्द सुमनही अपुरे पडतात, सो कर्तृत्वाने मिळविला तुम्ही हा बहु. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक.
आकाशवाणी अकोला केंद्र
बंधूनो आणि शेतकरी.
खरं तर दोन हजार पाच पासून किसानवाणी या कार्यक्रमाला सुरुवात झाली. उद्देश एकच की शेतीचा विकास करण्यासाठी शासनाच्या वतीनं ज्या विविध प्रकारातील योजना असतात, कृषीविषयक तंत्र आणि तंत्रज्ञान असते, हे तंत्रज्ञान प्रसाराचं महत्वाचं कार्य इतर अगदी शेवटच्या टोकापर्यंत असेल तर ती आकाशवाणी करते, किसानवाणी कार्यक्रम करत असते. माहिती, ज्ञान आणि मनोरंजन.
ऑफिस में, चाहे पालक मंत्री ऑफिस में, वो अंततः मेरे ही विभाग में आती है और इसका निस्तारण मेरे ही विभाग द्वारा होता है। तो मैं बहुत ही गर्व से बताना चाहूँगा कि दो साल पहले जब मैंने यहाँ पर पद लिया तो यहाँ पर आदरणीय नीमा अरोरा मैम हमारी कलेक्टर थी और उस टाइम पर हमारे पास जो कंप्लेंट्स थी एग्रीकल्चर विभाग की, पंद्रह सौ से दो हज़ार कंप्लेंट्स लिखित थी हमारे पास, जिनका निस्तारण पड़ा था या हो गया था, कुछ निस्तारण प्रॉपर हुआ नहीं था। तो हम लोगों ने एक कार्यक्रम शुरू किया, निस्तारण करते थे और शुरुआत में तीन तीन सौ पाँच पाँच सौ लोग भी आते थे हमारे यहाँ पर निस्तारण के लिए। फिर वो तीन छः छः महीने के अंदर ही जो है वो धीरे धीरे समाप्ति की ओर गया और एक ऐसा, तो ये मेरे लिए मतलब मैं मुझे लगता है कि बहुत ही बड़ा एक उपलब्धि नॉर्मल कोर्स में तो आती ही रहती है, बट मेरा जो यहाँ का ऑब्जर्वेशन है स्पेशली अकोला जिला का, जब मैंने यहाँ ज्वाइन किया था तो यहाँ पे दो चीज़ें बहुत ही प्रचलित हैं। एक तो अगर हम किसी भी घर में जाते हैं तो यहाँ पर दो मालूम है कितने लोगों को कि वह सीमा एक लाख साठ हजार से बढ़कर दो लाख हो गई है बंधक की? नहीं मालूम। तो ये मैं आपको जानकारी दे रहा हूँ। इस जानकारी के माध्यम से आप कम से कम वो बयालीस, पैंतालीस, पचास, पचहत्तर, सौ है ना, जो कि जो है आगे बढ़ती है साठ साल की उम्र तक, और आप उस पैसे को निवेश कर सकते हैं हर महीने। मिनिमम चालीस साल की उम्र में ही व्यक्ति होता है, उसको लगता है कि मैं अपनी आय योजना किसी ने नहीं कराई है। नहीं, फसल बीमा अलग है, वो फसल का बीमा है। देखिए, आज के दौर में हमको ये मान के चलना चाहिए कि हम कितने भी जो यहाँ के सरपंच हैं, प्रधान हैं, मैं उनसे भी आग्रह करूंगा कि सर प्लीज़ आप इसके लिए एक प्रोग्राम करिए, क्योंकि ये इनके एक सुरक्षित भविष्य, ये निश्चित रूप से एक समय सीमा के बाद फिर आपको दिक्कत करनी है, उनको आप प्लीज़ इस्तेमाल में आपके जो परिवारजन है वो सुरक्षित रहें और आपको एक सुरक्षा की दृष्टि से याद रखें। मैं बस अभी
लफ्जों का काम नहीं, अंदाज ही कर देती है बयां दास्ता, और ताकतवरों के सामने आने से पहले ही मुसीबतें बदल देती है अपना रास्ता, मुसीबतें बदल देती है अपना रास्ता. आदरणीय
नोंदणी करून आपला त्यांच्या माध्यमातून आपण लाभ घ्यावा, विस्तरपणे मार्गदर्शन करतील विविध योजनेबद्दल. आणि मी जास्त
आवर्जून उपस्थित राहतो, इन्व्हिटेशन असो किंवा नसो, कारण आमचं कामच ते.
आपण सगळे तोपर्यंत निदान इथं आहे. तर ह्या अकरापासून कृषी विज्ञान केंद्र इथं काम करते आहे आणि चांदूर भागामध्ये तुपकर साहेबांचं बरंच लोकांशी परिचय असेल, माझा परिचय फार उपस्थित आहे. तर मी म्हणजे मंचाला सन्मान देतो आणि जे उपस्थित शेतकरी बंधू आहेत त्यांनाही आदरपूर्वक नमन करतो आणि चार पाच गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो. कृषी विज्ञान केंद्रामार्फत मला जो तुम्हाला पहिला
कार्यक्रम इथे साकार स्वरूपात होत आहे. अंत
जाता येणार जाता येणार आहे. आता फक्त ठाकरे सरांनी सांगितलं की फक्त पाय पुढे करा म्हणून काही लोकांनी केलं असतील, पण ही आकाशवाणीची लोकही जास्त हुशार आहेत. त्यांनी सांगितलंय जोपर्यंत सगळ्या साहेबाची भाषा
कशावर रेडिओ लागतो, मोबाईलमध्ये रेडिओ लागतो. परंतु मी तुम्हाला सांगतो की मोबाईलमध्ये रेडिओ ऐकण्यापेक्षा मोबाईल
जिसने इन कानों को भी देखना सिखाया है, जिसने इन कानों को भी देखना सिखाया.
आकाशवाणी तुम्ही असंच ऐकत राहा. हा कार्यक्रम आकाशवाणीने कोणासाठी केला नसून हा कार्यक्रम हा तुमच्यासाठी होता. आणि सर्वप्रथम तर मला असं वाटतं की तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवा, कारण सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत तुम्ही ज्या उत्साहानं बसलेले आहात इथे, तर तुमच्यासाठी मला वाटतं आणखी तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा स्वतःसाठी मात्र. ह्या हा कार्यक्रम साजरा करत असताना आम्हाला अकोला आकाशवाणीचे आमचे जे कार्यक्रम, मला वाटतं विदर्भातलाही शेतकरी तसाच एक सजान व्हावा, चांगला व्हावा, त्याला चांगलं उत्पन्न मिळावं. इंटिग्रेटेड फार्मिंग ज्या पद्धतीने केलं जातं पश्चिम महाराष्ट्रामध्ये, त्याच पद्धतीने आपल्याकडे सुद्धा एकात्मिक शेती पद्धतीचा अवलंब मोठ्या प्रमाणावरती केला गेला पाहिजे. विविध योजना आपल्यासाठी आहेत, त्या योजनेचा आपण लाभ घेतला पाहिजे. कारण आपण जोपर्यंत बाहेर जाणार नाही, जोपर्यंत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार नाही, तोपर्यंत आपल्यासाठी कुठल्या योजना आहेत ते आपल्याला माहीत पडणार नाही. मला वाटतं सर्वात महत्वाचं, जर गावातल्या एखाद्या व्यक्तिमत्वाला जर एखादी योजना माहीत असेल तर ते